दिल्लीमध्ये दरवर्षीप्रमाणे मराठी SahityaSamelan पार पडलं. याही संमेलनात राजकीय दबदबा कायम राहिला. साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरून राजकीय आरोप प्रत्यारोप झाले. नेत्यांनी टोलेबाजी केली. या संमेलनाचे अनेक राजकीय अर्थ काढण्यात आले. साहित्याच्या या सोहळ्यामध्ये राजकीय नेत्यांचाच गोतावळा कसा चर्चेत राहिला, बघूयात.
आता परवाच असा का शब्द वापरला एकनाथराव शिंदे साहेबांनी, मला हलक्यात घेऊ नका. आता ते कुणाला म्हणले तेच कळायला मार्ग नाही. आता हलक्यात मशालीने घ्यायचं नाही का अजून कोणी घ्यायचं नाही.
आणि मगाशी अजितदादा म्हणाले हलक्यात घेऊ नका, ते 2.5 वर्षापूर्वीच आहे.
मला हलक्यात घेऊ नका या वाक्याचे विविध अर्थ आणि परिणाम यावर साहित्य संमेलनात रंगलेला हा छोटेखानी परिसंवाद. मुळात हे व्यासपीठ साहित्याचं, समारोप साहित्य संमेलनाचा आणि सोहळा मराठीचा. तिथे कुणी कुणाला हलक्यात घेण्याचा संबंधच काय? पण साहित्य आणि राजकारण वेगळं ठेवतील ते नेते कसले? हे कमी म्हणून की काय, कार्यक्रमात चेहरा हसरा कसा ठेवावा आणि सेल्फी कसा काढावा यावरूनही अजित पवार आणि एकनाथ शिंदेंनी टोलेबाजी केली.
आमच्या बंगल्याच्या बाहेर देखील कॅमेरे त्या ठिकाणी असतात. मंत्रालयात आम्ही 9 वाजता गेलो तरी आज 9 वाजता मंत्रालयात आला. आता 9 वाजता मंत्रालयात आला ही काय बातमी झाली का? परंतु आम्ही मला ते सांगतात की 9 वाजता मंत्रालयात आला. अजून आत्ताच बोलता बोलता काहींनी सांगितलं, ते वॉशरूमला जाताना देखील एक जण आला, म्हणला सेल्फी काढायची, सेल्फी काढायची. अरे जाऊन आता तो शब्द वापरत नाही, नाहीतर पुन्हा तेवढीच हेडलाईन होईल, अजित पवार असं बोलला. म्हणजे कुठं काही सोडतच नाही, काय करायचं कसं करायचं काही कळत नाही.
सेल्फीची एक गंमत सांगितली मगाशी आपण. खरंच लोकांना काय सेल्फी ठीक आहे, आता काही गोष्टी आपल्याला कराव्या लागतात लोकांचं मन राखण्यासाठी. आता मी जिकडे जातो तिकडे सगळे सेल्फीचा आग्रह धरतात. आता मी सगळ्यांना सांगतो, सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री होतो मी, कॉमन मॅन होतो. आता सेल्फी नाही दिला तर भाव खातो, म्हणून ते सगळ्यात जास्त सेल्फी देणारा आणि सगळ्यात जास्त सह्या करणारा मुख्यमंत्री म्हणून माझी कारकीर्द झाली 2.5 वर्ष.
साहित्य संमेलनामध्ये साहित्य कमी आणि राजकीय गवगवा जास्त. पण हे चित्र दाखवणारं हे काही पहिलं SahityaSamelan नव्हतं. या साहित्य संमेलनात एक ऐतिहासिक घटना घडली, ती म्हणजे या साहित्य संमेलनाचं 2 वेळा उद्घाटन झालं.
पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते संमेलनाचं पहिल्यांदा उद्घाटन झालं. विज्ञान भवनात झालेला हा कार्यक्रम फक्त निमंत्रितांसाठी मर्यादित होता. विशेष म्हणजे या कार्यक्रमाला मावळते अध्यक्ष रवींद्र शोभणे यांनाही निमंत्रण नव्हतं. तर दुसरं उद्घाटन ताल कटोरा स्टेडियममध्ये सुशील कुमार शिंदेंच्या हस्ते झालं. या उद्घाटनाला मंचावर सुशील कुमार शिंदे सोडले तर आमंत्रण असूनही उदय सामंत आणि आशिष शेलार उपस्थित नव्हते. साहित्य संमेलनात राजकीय घुसखोरीचा कळस झाला तो असे घडलो आम्ही या परिसंवादामध्ये. असे घडलो आम्ही याची कथा सांगण्याऐवजी नीलम गोऱ्हेंनी आरोपांची मर्सिडीज ठाकरेंकडे वळवली.
आणि आज उद्धव ठाकरे गटाचे फारसे लोकही समोर नाही आहेत, त्यामुळे ते असताना बोललेलं मला फार आवडलं असतं. मुळामध्ये संपर्कच नको असेल नेत्यांना तर आपण जिथे नकोसे आहोत तिथे आपण किती चिकटून राहावं.
म्हणजे गल्ला ताब्यात घेण्याचा प्रयत्न नवीन मॅनेजरचा 12-13 पासूनच सुरू होता.
नाही नाही, त्यांच्यावर ढकललं जात होता. 2 मर्सिडीज गाड्या मिळाल्यावरती एक पद.
राजकीय आरोपांसाठी साहित्याच्या व्यासपीठाचा गैरवापर झाला हे आयोजकांनी सुद्धा मान्य केलं. नीलम गोऱ्हे यांच्या व्यक्तिमत्वात अशी कोणती साहित्यिक मूल्य सापडली ज्यामुळे गोऱ्हेंना साहित्याच्या मंचावर बोलवण्यात आलं, असा सवाल ठाकरे गटानं केलाय.
SahityaSamelan नव्हतंच.
आणि नंतर नीलम गोऱ्हेंची मुलाखत झाली.
अहो, काय गरज काय?
नीलम गोऱ्हेंच्या मुलाखतीचं काही औचित्य होतं का?
अजिबात नाही. त्या परिसंवादाचंच औचित्य नव्हतं. अनेक राजकारणी लोकांचे कार्यक्रम झाले. त्या कोणीतरी भाजपच्या एक महिला मोर्चाचा अध्यक्ष आहेत, त्यांचं काय मग तुम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या लोकांना का नाही बोलवलं व्यासपीठावरती? सगळ्यांना बोलवायचं ना. आम्ही कसे घडलो, आम्ही सांगितलं असं, आम्ही कसे घडलो, आम्ही कसे बिघडलो.
नाही, पण नीलम गोऱ्हे असं म्हणतात, समोर उद्धव गटाचे शिवसैनिक असते तर मला बोलायला आणखी आनंद झाला असता.
मग अशी काय म्हणालो, विकृत बाई आहे ती, विकृत आहे ती बाई नाही, ती बाई माणूस आहे.
संमेलनामध्ये साहित्यिकांना बोलावलं जातं इथपर्यंत ठीक आहे. साहित्यिक संमेलनामध्ये ज्या व्यक्तीला बोलावलं जातं त्याचं एखादा कविता संग्रह, एखादा वैचारिक संग्रह, समीक्षा ग्रंथ, एखादं काही कादंबरी, कथा, गेला बाजार चारोळी संग्रह तरी प्रकाशित असावा. नीलम गोऱ्हेंना कोणत्या निकषाने साहित्य मंडळाने आणलं होतं? साहित्य मंडळाची कोणती अगतिकता, अपरिहार्यता होती हेही स्पष्ट झालं पाहिजे.
एकंदरीतच साहित्य संमेलनात राजकारणी पुढे आणि साहित्य तसंच साहित्यिक मागे असं काहीसं चित्र होतं. साहित्य संमेलनाच्या उद्घाटन कार्यक्रमावेळीच राजकीय नेत्यांनी हे संमेलन हायजॅक केलं. पंतप्रधान मोदींनी पवारांना कशी खुर्ची दिली, ग्लासमध्ये पाणी कसं ओतून दिलं याच्या जास्त चर्चा रंगल्या. संघामुळे मराठी शिकलो असं पंतप्रधान मोदींनी आपल्या भाषणात म्हटलं. मला जास्त बोलायचं नाही असा दम भरलाय असं अध्यक्ष तारा भवाळकरांनी म्हटलंय.
दोन वेळा उद्घाटनाचा घाट घातल्यामुळे कवी संमेलन नियोजित वेळेत होऊ शकलं नाही. परिणामी कवी संमेलनाचे अध्यक्ष इंद्रजित भालेराव हे अध्यक्षपद न भूषवताच माघारी परतले. साहित्य संमेलनाच्या परिसंवादात नीलम गोऱ्हे, पृथ्वीराज चव्हाण, सुरेश प्रभू अशा नेत्यांच्या मुलाखती झाल्या. मराठीचा अमराठी संसार, आम्ही कसे घडलो, राजकारणाचे साहित्यातलं प्रतिबिंब, नातं दिल्लीशी या चार सत्रांचा मराठीशी फारसा संबंध नव्हता.
प्रत्यक्ष उद्घाटन 5 वाजता सुरू झालं आणि ते उद्घाटन संपून दुसरं उद्घाटन सुरू व्हायला 7:30 वाजले, म्हणजे आमच्या कवी संमेलनाची वेळ झाली.
हं. हं.
आणि मग नंतरचं उद्घाटनही बराच वेळ चालणार असं गृहीत धरून संयोजकांनी जाहीर केलं की आजचं कवी संमेलन उद्या होईल.
हं. हो.
म्हणजे काय केलं राजकारण्यांनी, त्यांच्या सोयीसाठी कवींची वेळ लुबाडली.
हं. हं.
साहित्य संमेलनं आणि राजकीय नेते एकमेकांचा हात धरूनच चालतात, पण साहित्य संमेलनामध्ये नेत्यांनाच मानाचं पान दिलं आणि साहित्य मात्र उपाशी, हे किती दिवस चालणार? तारा भवाळकर यांचं उद्घाटन सोहळ्यातलं रसाळ आणि माय मराठीला पालखीत बसवणारं भाषण सोडलं तर दिल्लीमधलं साहित्य संमेलन म्हणजे साहित्यिक मंडळींनी राजकीय मंडळींचा कौतुकानं आयोजित केलेला सोहळा होता की काय, असाच प्रश्न पडतोय. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.